स्कूलमधून आणायला चालली. हा डायरेक्ट आता मी अख्खा दिवस म्हणजे शूट केली नाही, तर डायरेक्ट संध्याकाळीच केली. तर आमच्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला, मी चालली मिहीरला आणायला. आज मिहीरला स्कूलमध्ये घ्यायला आलेली. आज ओपन ग्राउंड झालाय पूर्ण, आज कोणच नाही. लास्टला आली मी, सर्वात शेवटला घ्यायला आलेली. म्हणजे थोडं टीचरांशी बोलायचं होतं ना, म्हणून सर्वात शेवट मी त्याला घ्यायला आलेली. तर आता चला, तो आता त्याला घरी घेऊन चालली. गाडीवरनं उतरून लगेच आली तर मग घरी घरी ह्यांना सगळं जा घ्यायला तर गेले नाही.
जा टीचरांना विचार.
टीचरांशी बोलायला तर मला पाठवलं. बघा आला.
काय बोलला टीचर?
जा आता कपडे वगैरे बदल. मिहीर स्कूलमधून आलाय, तर त्याला आता नूडल्स बनवून देते मी. फक्त डीमार्टमधून आणलेले होते, तर ते 2 महिने झाले आणून ठेवलेले ते तसेच होते. म्हणजे आता बनवून बघते जरा. तर चला मी नूडल्स बनवते साधीच. मिरची घ्यायला आले मी, शिमला मिरची घ्यायला आले. आमच्याकडे शिमला मिरची नाही आहे, तर मी शिमला मिरची मागायला आले.
शिमला मिरची नाही आहे. रेकॉर्डिंग नाही आहे.
हं? नाही आहे शिमला मिरची, आता खालून आणायला लागेल, जायला लागेल परत मला. एक शिमला मिरचीसाठी मला आता खाली जायला लागेल. ध्रुव कुठे गेला? दिले बघा. चला शिमला मिरची नाही खाली
आता लावलाय नूडल्स बनवायला आहे बघा.
टाकली मी.
ठीक आहे.
हे बघा नूडल्स मसाला आणलेला चाऊमिनचा.
काय नूडल्स मसाला.
टाकले थोडंसं, एकच पॅकेट होतं ना, मग त्याचं जास्त नाही झालं, थोडेसेच झाले. मी डीमार्टला आलेलो, म्हणजे मध्ये तर नाही शूटिंग काढली, पण आता आम्ही चाललो. चला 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 तर चाललो आता. मध्ये आम्ही काहीच नाही शूट केलं, डायरेक्ट आता बाहेर. उद्या बड्डे आहे ना म्हणून. तर चला आता आम्ही.
मी बर्थडे बॉय आहे.
गर्दी नाही का? आम्हाला आठवण नसते काढायची व्हिडिओ निघतो तेव्हा,
गर्दीचं नाही बोलली मी, मी बोलली मध्ये शूट नाही केलं.
कारण मला आठवण नव्हती.
गप्पा बसा. चला तर आता आम्ही चाललो घरी. मित्रांनी
आलू पराठे
काहीतरी पार्सल दिलंय, बोलो.
त्याला मी नुसतं बोललो तर त्याने लगेच बनवून दिले. क्या रे, खीर भी दिया है क्या?
आलू पराठा आणि खीर ह्याच्यामध्ये आणि खीर दिली.
अरे चलेगा चल. लंबू आहे क्या?
हा, बोलू.
ह्याला झोपवत होती मी, तर हा झोपला नाही. आणि बघा ते हे बघ पराठे बघा किती छोटेच आहेत, आलू पराठे आहेत ते.
हे बघ याच्यात आणि याच्यात बघ खीर दिलंय,
आणि बघा खीर दिली, भाताची आहे वाटते ना, ते सर्व टाकलंय.
भाताची खीर दिली वाटतं. काजू बदाम, काजू बदाम काजू.
आणि आलूचा पराठा आहे, गरमागरम आहे ते पण. ते काय UP बिहारवाले आहेत ना, हां.
त्यांना नुसतं बोललो. हा, ते UP वाला आहे.
तर ते बघ त्यांच्याकडे असे मस्त छोटे छोटेसे पराठे बनवलेत आलूचे,
त्याला नुसतं बोललो की मेरे को वो खाना है, तर त्यानं लगेच घरी फोन करून सांगितलं आणि बनवून दिले.
ते पण गरमागरम आहे. तर हा बघा, आणि हा आमचा बर्थडे बॉय, हा त्याचा बर्थडे आहे 12 वाजल्यानंतर.
उद्या त्याचा बड्डे आहे, अजून 12 नाही वाजले.
तर आम्ही दरवर्षी केक आणतो, यावर्षी आम्ही केक नाही आणला.
केक उद्या आणणार आपण,
केक उद्या मग फ्रीजमध्ये तसंच जमा होतात ना केक म्हणून.
12 वाजेल्यानंतर आम्ही केक रोज कापतात, आज नाही कापणार,
उद्या आणणार.
हां,
उद्या आणणार. आणि ना काजू.
तर ते आम्ही
नाही नाही.
चला तर आम्ही हां
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy
birthday boy, birthday boy. हे बघ बर्थडे बॉयचं कण काय पलवायला लावलंय,
birthday बॉयला का
हे बघ कसं. हा बघा आता,
झोपा, कोणाचा बर्थडे नाही आहे, झोपा.
हा बघा, हा बघा, happy birthday to you.
to you, happy birthday.
आज बर्थडे आहे ह्याचा, ह्याचा बर्थडे आहे. तर याला बोलला की मला केक नको आणू, माझ्यासाठी काजू कतरी आणा. पण ते काय केक केक तेच तेच, ते मला काजू कतरी पाहिजे. मग आम्ही त्याच्यासाठी काजू कतरी आणली. चाललंय पप्पाला भरवायला. हा लागलाय काजू कतरी ह्याला. आणि ह्याला बघा काय भेटलं. आता हे घेऊन आलंय.
आता माझ्या हातात टेकवलंय, फोडून दे म्हणून. तर चला बाय बाय. काजू कतरी खातोय हा. चला बाय.
थांब.
बघा, आमच्या आहे मिहीरचा बर्थडे, तर त्याला नाही एवढी घाई झाली केक कापायची, पण इकडे बघा त्या छोट्या भावाला झाले केक कापायची घाई झाले.
ती बघ, ती कशी बघायला लागली सगळ्या.
हे बघ, नाही हे बघा
दरवाजा लावला. माझ्या कुठे
त्याचबरोबर वहिनी आहे. ए, थांब, थांब, थांब.
केक तो तिथंच कापल, मिहीरच्या अगोदर तोच केक कापल. हे बघा मिहीरच्या बर्थडेला किती जण आलेत.
निशांत.
कोण रे? हा हाय कर रे. हा मिहीरचा मित्र आहे.
आणि मैत्रिणी इकडे.
हा इकडे मैत्रीण आहे शरण्या. आणि ह्याचं नाव काय आहे?
निशांत.
निशांत. बा हा आहे, याचं नाव काय आहे? जय.
पप्प्या.
जय आहे. आणि ही
पप्प्या नाही सांगायचं
चैतन्या नाही, आरोही, मग ती चैतन्या.
थांब
पप्प्याने माहितीये का ऑटोम बॉम्ब फोडला तेव्हा डोला कसा झालाय.
थांब थांब, हॅपी बर्थडे करायचं, हॅपी बर्थडे. थांब इथे इकडे बघ.
लागलाय.
थांब इथे थांब.
नाही फोडायचं बाबू ते.
थांब ए ए चला बघ.
तो ऐकलं
जायचं नाही त्याच्या बाबा, फोडायचा यायचं नाही. हा पप्पाला
थांब के दादाचा आपण. हा हा थांब, फोटो काढू दादाचा.
गेल्या वर्षी एवढी घाई
ए थांब,
ते बघ
या वर्षी एवढी घाई आहे.
हे पकडा असं.
गेल्या वर्षी एवढी घाई नव्हती, या वर्षी एवढी घाई कशाला आहे मग?
इकडे बघ रे, इकडे बघ रे.
कसली घाई.
केक कापायची.
या आरती करा.
तुला कुठे जायचं मग? 9 वाजले.
घाई आहे.
काय सांगतो?
9. गेल्या वर्षी घाई नव्हती केक कापायची, आज कशाला एवढी घाई आहे वर्षी?
मग गेल्या वर्षी टाइम कुठं करतात
याला केक कापायची घाई नव्हती गेल्या वर्षी,
असं याला.
बंद कर ना.
हा तर तो जरा छोटा होता,
एवढी घाई आहे.
बंद केलं ना
मग त्याला मजा झालेली आहे भरपूर.
थांब ना, ए ओके थांब ना.
तो काय सांगितलं खाली.
त्याला सगळं घाई त्याला झालंय.
केक कापायची त्याला घाई झालेली आहे भरपूर.
तो बघायला लागलाय पहिला ते.
चिल्लर कंपनी बघा कशी. तो आईकडे बघायला लागलाय, तोंड बघा.
तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ.
तो बघायला लागलाय आई काय करते ते.
पोपट पण सांगायला लागला ना.
नाचाची सुरुवात.
गाणं लावलाय नाही ना?
हा हा.
बोटला पहिला अशीच करायची ना का बारीक पोरं.
बघ
केक खोलला का नाही? नाचायला लागला लगेच.
तर
मारेल बोट लावून.
ए ए ए.
मजा वाटली त्याला. केक त्याला आवडते.
तो बघ तिकडे फोटोकडे बघायला लागलाय तो. फोटो काढायला ना तिकडे बरोबर बघायला लागलाय तो.
हा.
तेवढाच छान आहे बरोबर तो.
ना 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 छोनू, ना ना ना.
ए काप काप.
हा, 1 2 3. Happy birthday to you. Happy birthday dear Mihir. Happy birthday to you.
नाचायला लागला.
हे घे, हे घे, एक एक नको, हे बरोबर घे. हा, लगेच कापायला घे.
कापायला घ्यायला लागेल.
हे घे. थांब, तुझा केक घेतो.
बर्थडे वाल्याला काय नाही आणलाय.
हा
ते बघा.
मला दे पहिला याच्यामध्ये. खूप जाम आलेला आहे. अरे छोट्या भावाने मोठ्या भावाला काहीतरी गिफ्ट आणलंय. बघू आपण खोलू मध्ये त्यामध्ये काय आहे.
ए खायचं असतं. हे घे, हे घे.
हे घे, छोट्या भावाने गिफ्ट आणले ते बघ, खोलून दाखव आम्हाला काय आणलंय.
हा, नंतर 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 पहिला चल घ्या केक, केक कापाय घ्या चला.
थांब थांब थांब, एक दाखव.
अरे तो खोलतोय.
हे बघा काय.
Same same.
घे कापायला घे.
दाखव, आपण केक कापू.
चल केक कापायला.
पेपर आहे ना.
फ्रँक.